ठाकरेंचा तो प्रस्ताव काँग्रेसने फेटाळला. ठाकरे गटाला काँग्रेसकडून मोठा झटका बसलाय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात तेवीस जागांची ठाकरे गटाची मागणी काँग्रेसने फेटाळली, अशी माहिती सूत्रांनी दिली. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे भागीदार ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी नेत्यांनी भेट घेतल्यानंतर काँग्रेसने ठाकरे गटाच्या तेवीस जागांची मागणी फेटाळली. दरम्यान शिवसेनेचे दोन गटात विभाजन झाल्यानंतर ठाकरे गटाने तेवीस जागांवर दावा केला. पक्षाच्या विभाजनामुळे पुरेसे उमेदवार नसल्यामुळे ठाकरे गटासमोर मोठं आव्हान आहे. काँग्रेस प्रतिनिधींनी स्पष्ट केलं की शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर राज्यात स्थिर मतांचा काँग्रेस हा एकमेव मोठा जुना पक्ष आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सांगितलं की पक्षांमध्ये समायोजनाची गरज आहे. प्रत्येक पक्षाला जास्त जागांची इच्छा असली तरी ठाकरे गटाची तेवीस जागांची मागणी सध्याच्या परिस्थितीनुसार जास्तच आहे. काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी सांगितलं की नेत्यांनी जागा जिंकण्यावरून संघर्ष टाळावा. ठाकरे गट तेवीस जागांची मागणी करू शकते, पण त्यांचे काय करणार? उमेदवार नसणं हे ठाकरे गटासाठी मोठी अडचण आहे.